Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण गणपती बाप्पांसाठी खास असे दोन खिरापतीचे प्रकार पाहणार आहोत. त्यातील पहिला प्रकार हा हरभऱ्याची डाळ मी भिजत ठेवलेली आहे. डाळीचं खिरापत करणार आहे. हे मी सात आठ तास हरभराची डाळ भिजत ठेवलेली आहे आणि ती आता बघा चांगली भिजलेली आहे. ही आता मी आणि ह्यात तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एवढं लसूण घेतलेलं आहे, ते आता मी मिक्सरला बारीक करून घेते. डाळ मी अशा प्रकारे वाटून घेतलेली आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठी पण नाही आहे. आणि ही एक वाटी डाळ मी भिजत ठेवलेली होती. चला आता आपण याला फोडणी देऊया. आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी आता जिरे टाकते आहे, कढीपत्ता टाकते, हिंग, हळद टाकते आणि ते आपण वाटलेलं आहे की नाही ते आपण त्यामध्ये टाकून परतून घेऊया. आपण चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकूया आणि छान त्या डाळीला वा म्हणजे थोडी शिजून घेऊया. शिजण्यासाठी आपण त्याच्यावर छान झाकण ठेवूया, म्हणजे ते आपली डाळ आतल्यात वाफेने शिजल. अशा प्रकारे आपली डाळ शिजलेली आहे. त्यावर आपण आता कोथिंबीर घालून घेऊया. अशा प्रकारे आपली डाळीची खिरापत तयार झालेली आहे. ते आपण सर्व करूया. त्यावर खोबरं टाकूया. या खिरापतीला पुणेरी खिरापत पण म्हणतात. अशा प्रकारे आपली डाळीची खिरापत एकदम छान झालेली आहे. चला आपण आता दुसरी खिरापत करूया. थांबा, एक त्याच्या हे मी चार चमचे पिठी साखर घेतलेली आहे आणि दोन चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा विलायची पावडर टाकूया आणि मिक्स करूया. विलायची पावडर ह्या खिरापतीसाठी नाही टाकली तुम्ही तरी चालेल, पण त्याच्यामुळे वास खूप खिरापतीला छान येतो, म्हणून आहे खिरा तुम्ही त्यामध्ये नक्की विलायची पावडर टाका. अशा प्रकारे आपल्या दोन खिरापती तयार झालेल्या आहेत.
ही खोबऱ्याची गोड खिरापत प्रसादासाठी अगदी झटपट तयार होते आणि दोन्ही खिरापती अगदी सोप्या आहेत आणि प्रसादासाठी उत्तम आहेत. गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी ह्या दोन्ही खिरापती तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.